नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita's kitchen YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे मासवडी. तर या रेसिपीला काही ठिकाणी पुडाच्या वड्या, काही ठिकाणी मासवडी, काही ठिकाणी खांडाची वडी असं बोलतात आणि ही रेसिपी बेसनापासून बनणार आहे. तर पूर्ण रेसिपी बघा. आता याच्या रस्स्यासाठी मी इथे थोडंसं खोबरं, चार ते पाच कांदे भाजून घेणार आहे. आता इथे मी कढई ठेवली आहे. आता वडी मासवडी तयार करण्यासाठी त्यासाठी पहिले बेसना बेसन हटायला लागेल. तर मी ते कढई ठेवली आणि त्यामध्ये एक पळी ते एक पळी तेल टाकले आणि त्यामध्ये मी अर्धा चमच राई जिरे टाकलेत, अर्धा चमच हिंग टाकला आहे आणि इथे मी लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकली आहे एक चम्मच. आता इथे मी एक ग्लास पाणी टाकलं आहे, एक ग्लास आणि थोडं जास्त पाणी टाकले. अडीचशे ग्रॅम मी बेसन घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकले. आता या पाण्याला उकळा येऊ द्यायचा आहे आणि याच्यात हे बेसन थोडं थोडं करून असं हटून घ्यायचं आहे. असं घट्ट हटायचं आहे आपल्याला, कारण याची वडी बनवायची आहे. याच्यात गाठी नाही झाल्या पाहिजे असं हटायचं आहे. तरी थोड्या होतातच गाठी, पण आपण हटून घ्यायचं आहे चांगलं. बघू शकताय असं हटून घ्यायचं आहे. तर गॅस कमी आहे, कमी गॅसवर त्याला करायचं आहे. पहिले फास्ट गॅस होता, आता नंतर मी कमी केला आहे. तर आता याच्यावर झाकण ठेवून पाच मिनटं आपण असंच ठेवणार आहेत. तोपर्यंत आपण हे लसूण कापून घेऊया याच्यात. आणि याच्यात मी दोन चम्मच खसखस घेतली आहे, सात आठ पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत आणि थोडं खोबरं कापून घेतलं आहे. आता खोबरं तुम्ही खिसून पण घेऊ शकताय, पण मी कापून घेतलं आहे. आता याच्यात मी एक चम्मच लाल मिरची पावडर टाकलं आहे, अर्धा चम्मच गरम मसाला टाकला आहे आणि एक चम्मच मिक्स मसाला टाकला आहे आणि चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद. आता हे सर्व साहित्य मी मिक्स करून घेणार आहे. आता याला तुम्ही मिक्सरमधून असं आबडधोबड वाटून पण घेऊ शकता या साहित्याला, पण माझी आई ना अशीच असंच सारण बनवायची आहे, मग मी माझ्या आईच्या पद्धतीचे मासवडी बनवत आहे. आता इथे मी एक कपडा घेतला आहे, असा स्वच्छ कपडा घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी घ्यायचं आहे वाटीत. हे बेसन गरम असतं ना, मग पाणी लावून घ्यायचं आहे, मग हाताला चिपकत पण नाही आणि आपल्याला गरम पण नाही लागत. असं थोडं थोडं पाणी लावून बेसन थोडं घेऊन असं या कपड्यावर पसरवायचं आहे आणि हे तयार सारण याच्यावर टाकून घ्यायचं आहे आणि पसरवून घ्यायचं आहे.
सगळे सगळीकडे पसरवायचं हे. आणि त्यानंतर असं हळूहळू कप कपड्याच्या सहाय्याने याची वडी तयार करून घ्यायची आहे. नंतर असं प्रेस कर प्रेस करत जायचं आहे त्याला. मासवडी आहे म्हणून याला असं माशाचा आकार द्यायचा आहे, बघू शकताय. आता ही वडी तयार झालेली आहे. मी याला प्लेटमध्ये काढून घेते आणि असंच आता दुसरी वडी करते. तर अडीचशे ग्राम पिठामध्ये अशा दोन वड्या होतात. आता तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही साहित्य कमी जास्त पण घेऊ शकताय, म्हणजे पीठ कमी जास्त करू शकताय. आता असंच मी दुसरं पण करून घेत आहे. आणि हे बेसन ना आपल्याला गरम गरमच घ्यायचं आहे, म्हणजे जास्त गरम नाही, असं थोडंसं गरम, तर याची वडी लवकर चांगली निघते, नाहीतर मग थोडं थोडं फुटण्याची शक्यता असते. खूप छान रेसिपी आहे ही, नक्कीच ट्राय करून बघा. आता हे पण मी असंच करून घेणार आहे, बघू शकता. आता हा कपडा अलगद काढून घ्यायचा आहे आणि ही वडी प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता या दोन वड्या ना आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. बघू शकता किती छान झाली आहे, चवीला पण खूप छान झाली आहे. आता इथे मी तो कांदे आणि खोबरं भाजून घेतलंय, त्यामध्ये लसूण, थोडी कोथिंबीर टाकून तो मसाला वाटून घेतलाय. आणि आता इथे मी रस्सा बनवणार आहे. तर इथे मी कढई ठेवली, कढईमध्ये अर्धा पळी तेल टाकले आणि त्यामध्ये हा वाटलेला मसाला मी फ्राय करून घेत आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चम्मच हळद टाकून घेतली, अर्धा चम्मच गरम मसाला, एक चम्मच मिक्स मसाला, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर. आता तेलामध्ये हा मसाला छान फ्राय करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही खडे मसाले पण वापरू शकताय, पण मी नाही वापरले. झणझणीत रस्सा होतो हा, खायला खूप चवदार लागतो.
आता जेवढं पातळ पाहिजे तेवढं आपण पाणी टाकून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला थोडंसं शिजू द्यायचं आहे. पाच ते सहा मिनटं शिजू द्यायचं आहे. त्यानंतर हा रेडी होईल. आणि याला तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत खाऊ शकताय, पण भाकरीसोबत खूप छान लागतं. बघू शकता मी अशा प्लेटमध्ये वड्या काढून घेतल्या आहेत आणि हा रस्सा पण शिजून रेडी झालेला आहे. चला तर प्लेटमध्ये काढून घेते आता मी. इथे एक ताट आणि वाटी घेतली, त्या वाटीमध्ये मी रस्सा काढणार आहे आणि इथे साईडला मासवडे ठेवणार आहे. आमच्याकडे याला पुडाच्या वड्या बोलतात, काही ठिकाणी मासवड्या बोलतात, काही ठिकाणी खांडाच्या वड्या बोलतात. तरी रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. जय महाराष्ट्र. चला तर भेटूया परत एका नवीन रेसिपीमध्ये, नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय.